छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांना अटक करावी अशी मागणी कोल्हापूर शिवसेना उभाटाचे उपनेते व जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी केले खुले शाहू आंबेडकर यांचा अपमान करण्याचा जणू काहींनी विडा उचलला असून महापुरुषांचा वारसा असलेल्या महाराष्ट्राला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे तो कदापिही खपवून घेतला जाणार नाही अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलने याला उत्तर देईल असा इशारा संजय पवार यांनी दिला आहे जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान राहुल सोलापूरकर यांनी केलेला आहे अत्यंत खालच्या पातळीवर त्यांना हो टीका केलेली आहे लाच घेऊन सुटका झालेली आहे आणि अनेक अशा पद्धतीने त्यांनी अपमान केलेला आहे राहुल सोळा प्रकारचा आम्ही तीव्र श्रद्धा निषेध करतोय परंतु ह्या सरकारने त्यांना त्वरित अटक करणं गरजेचं आहे ह्या सरकारमध्ये असलेली काही मंडळी विशेषतः या भाजप सरकारमध्ये आणि त्यांच्या विचाराच्या सरकारमध्ये सरकार सरकार काही लोकांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करायची करण्याची स्पर्धा सुरू केलेली आहे आणि हा महाराट सहन करतोय ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जे आपलं दैवत आहे त्याचा आपण कुठसंभ्या कोणतरी चट्रपट कोणचा अपमान करतोय ते आपण सहन करायचं कोण राहुल सोलापूरकर कोण आहे ते अडगळीत पडलेली व्यक्ती कुठे तर प्रसिद्धीच होतात येण्यासाठी आणि पुन्हा तर चिरीमिरी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कर जातील आणि आपण गप असायचं नाही गप असणार या महाराष्ट्रातील शिवप्रेमी शिवसैनिक शिवभक्त अजिबात कुठल्याही अप पद्धतीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाहीत राहुल चोळापूरकर अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी या सरकारने गंभीर विचार केला पाहिजे आणि अटक केली पाहिजे होशारी झाले आणि कोण झाले आता राहुल सोलापूरकर बाहेर काढलाय तुम्ही या कोल्हापुरात राहुल सोलापूरकर नाईक सांगतो याचं धाडस करू नका कोल्हापूर पाय तुमचं स्वागत करू आम्ही शिवसैनिक आणि शिवभक्ता शिवप्रेमी आणि विशेषतः कोल्हापूरातील संस्थांनी संघटना एक लक्षात ठेवलं पाहिजे त्याला विनंती करतो अशा नालायक माणसाला कोल्हापूर कोल्हापूरमध्ये बोलायचं धाडस करू नका अन्यथा शिवसैनिक त्याचा चोख त्याला उत्तर देतील आणि त्याला पळवून लावतील हे मग निश्चित